नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यात सुवासिनींनी या गोष्टी कराव्यात, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. भगवान शंकराच्या कृपेने होईल धनाचा वर्षाव. 1. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा, त्यानंतरच काहीतरी खा. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांबरोबर पुरुषही हे व्रत पाळू शकतात. 2. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात. 3. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे, तसेच दानही करावे. माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. 4. या महिन्यात मेहंदी लावणे देखील शुभ असते, म्हणून या महिन्यात एकदा आपण मेहंदी लावली पाहिजे. 5. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे नामजप केला पाहिजे. 6. महादेवाच्या पिंडीला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. 7. पिंडीला दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. 8. महादेवाच्या पिंडीला सुगंधी द्रव्याने अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होता. 9. पिंडीला साखरेने अभिषेक केल्यास धनधान्याची भरभराट होते. 10. शिवलिंगाला आंब्याच्या रसानं अभिषेक केल्यास चांगली संतती प्राप्त होते. 11. शिवलिंगाला गंगाजलानं अभिषेक केल्याने मोक्षप्राप्ती होते. 12. पिंडीला तुपानं अभिषेक केल्यानं समृद्धी येते, तसेच तेलानं अभिषेक केल्याने सगळे अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवाला अभिषेक केल्यास शत्रू कमी होतात. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमचा राग शांत होईल. वरील माहिती आपल्यास कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.